राज्यातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांचा मार्ग न्यायालयाच्या निर्णयानं मोकळा झालाय. त्यामुळं आता राजकीय नेत्यांनी बैठकीचं सत्र सुरू केलंय. इच्छुक कार्यकर्तेही आता निवडणुकीच्या तयारीला लागलेत. 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्यायच्या असल्यानं प्रशासनही आता झपाटून कामाला लागलंय. Kolhapur महापालिकेच्या निवडणूक कार्यालयामध्ये लगबग सुरू झाली आहे.
ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल झाल्यानं संपूर्ण राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही ठिकाणी 3 ते 5 वर्ष लांबणीवर पडल्या होत्या. Kolhapur महापालिकेमध्ये डिसेंबर 2020 पासून प्रशासकीय राज सुरू आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाही गेल्या 3.5 वर्षांपासून झालेल्या नाहीत. 6 मे रोजी न्यायालयानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घ्याव्यात असे आदेश दिल्यानं या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळं आता महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. प्रशासनही त्यासाठी कामाला लागलंय. Kolhapur महानगरपालिकेत यापूर्वी 81 प्रभाग होते. एका प्रभागात एकच नगरसेवक होता, पण आता ही निवडणूक बहुसदस्यीय पद्धतीनं होणार आहे. त्यामुळे एका प्रभागातून किती सदस्य निवडून द्यायचे याबाबतचा निर्णय अजून गुलदस्त्यात आहे. एका प्रभागातून 3 नगरसेवक निवडून देण्याचा निर्णय यापूर्वी घेतला होता. त्यानुसार प्रभाग रचनाही जाहीर केली होती, पण निवडणुका लांबणीवर पडल्यानं ती रद्द झाली होती. आत्ता सुद्धा एका प्रभागात 3 नगरसेवक निवडून देण्याचा निर्णय होऊ शकतो. त्यासाठी प्रभाग रचना तयार करणं, प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करणं ही कामं महापालिका प्रशासनाला तातडीनं करावी लागणार आहेत. त्यामुळं महापालिका प्रशासन आता कामाला लागलंय. तर दुसरीकडं या निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी पक्षनेत्यांकडे हजेरी लावायला सुरुवात केली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी गेल्या 2-3 दिवसांपासून बैठकांचं सत्र सुरू ठेवलंय. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीकडे उमेदवारांचा जास्तीत जास्त कल दिसून येतोय. काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी गटातील काही माजी नगरसेवकांनी महायुतीत जाण्याचा निर्णयही घेतलाय. आता प्रभाग रचनेकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.